नमस्कार, Real Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज, अखेर अंगणवाडी शिक्षका मदतनीस यशस्वी. काय आहे सविस्तर बातमी पाहूयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या नकारामुळे अन्य यंत्रणामार्फत तपासणीची शक्यता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची पडताळणी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र अपात्र लाभार्थ्यांच्या तपासणीसाठी अंगणवाडी कर्मचारी संघटनांनी नकार दिल्याने गेल्या काही दिवसापासून तपासणीचे काम बंद पडले आहे. त्यामुळे आता पर्यायी यंत्रणा उभी करून त्याद्वारे तपासणीचे काम सुरू करण्याची मोहीम सरकारकडून हाती घेतली जाणार आहे. महिला बालकल्याण विभागाकडून ही माहिती उपलब्ध झाली. तपासणी मोहीम अन्य शासकीय यंत्रणाकडून केली जाण्याची शक्यता आहे. 15 दिवसापूर्वी राज्य सरकारने अहिल्यानगर जिल्ह्यातील 1,25,000 लाडक्या बहिणींची यादी महिला बालकल्याण विभागाकडून पाठवून यातील पात्र बहिणींची तपासणी मोहीम सुरू करण्यास सांगितले. मात्र या तपासणीस अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी नकार दिला. त्यामुळे जिल्ह्यात हे काम काही दिवसापासून जवळपास बंद पडले आहे. आतापर्यंत अवघ्या 40,000 बहिणींचे अर्ज तपासण्यात आले. आता या कामाला गती मिळावी म्हणून राज्य सरकारने अन्य शासकीय यंत्रणांना या मोहिमेत उतरवण्याची तयारी सुरू केली आहे. कुटुंबातील 2 किंवा त्यापेक्षा अधिक लाभार्थी असणाऱ्या लाडक्या बहिणींची प्रत्यक्षात अथवा फोन करून पडताळणी करण्याचे तोंडी आदेश अंगणवाडी कर्मचाऱ्यांना देण्यात आले आहेत. मात्र नावांची पडताळणी करताना स्थानिक पातळीवर अंगणवाडी सेविका व लाभार्थी योजनेतील महिलांचे वाद होण्याची शक्यता असल्याने अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी या कामास नकार दिला. शिवाय यामुळे मूळ काम असलेले पोषण आहार वाटपाचे काम बंद पडेल असेही कारण संघटनांनी पुढे केले आहे. त्यामुळे गेल्या 15 दिवसात 1,25,000 लाडक्या बहिणीपैकी 40,000 महिलांची पडताळणी होऊ शकली. या पार्श्वभूमीवर राज्य सरकार अन्य सरकार यंत्रणांकडे हे काम सोपवण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्या दृष्टीने महिला बालकल्याण विभागाने चाचपणी सुरू केली.